आरती म्हणजे आर्ततेनं केलेली प्रार्थना, भगवंताला आळवलेलं ध्यान, आळवलेली मारलेली हाक, त्याला आरती म्हणतात. परंतु त्यातली जी आर्तता आहे ती आपणाला मनशांतीसह अध्यात्माकडे नेते. म्हणून हजारो वर्षाच्या परंपरेत आपण या dindori pranit राज्यात, देशात आणि जगात जेवढी सेवा केंद्र आहे त्यांची एक नियमावली आहे की सकाळी आठला भोपाळी झालीच पाहिजे. जगाच्या पाठीवर आणि देशात असंख्य भाविक भगिनी असतील, पुरुष असतील, भोपाळीला हजेरी लावतात. तेवढीच संख्या साडेदहाच्या आरतीला असते. साडेदहा वाजता आरती आणि अन्नाचा नैवेद्य स्वामींना अर्पण केला जातो आणि त्यापेक्षा अनेक पटीनं गर्दी संध्याकाळी साडेसहाच्या आरतीला असते. जगाचा जर आपण हा तपशील घेतला तर रोज लाखो कुटुंब स्वामींची ऊर्जा आरतीच्या निमित्तानं संपादन करत असतात. आरती करणं म्हणजे ऊर्जा मिळवणं, दुःखावर मात करणं, संकटावर मात करणं, दुःखाचं वाटप करण्यापेक्षा दुःखातून सुटका करण्याचा मार्ग, त्याला आरती असं म्हणतात. आपण काय करतो, आपले दुःख उगाचच वाटत बसतो, सांगत बसतो. ती सांगण्याऐवजी त्यावर मात कशी करायची याला अध्यात्म किंवा आरती असं म्हणतात. म्हणून या पार्श्वभूमीवर आपण गेली अनेक शतकांपासून, दशकांपासून या सेवेचं महत्त्व समजून घेण्याला सातत्यानं प्रति गुरुवार रविवारी या पुण्यभूमीत आपला बहुमोल वेळ चांगल्या कामासाठी खर्ची घालत आहात.